Everyone, welcome to my new vlog. तर तुमचं सगळ्यांचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आत्ताच मी उठलो आहे, तर आता चला आवरूया सगळं. आणि आज ना गोव्याला जायचा प्लॅन आहे दुपारनंतर, तर जाऊयाच. जरा केस कापायचा विचार आहे, कारण केस खूपच वाढले आहेत. तर बघतो, तर केस कापून येतो. आता मी मस्त हेअरकट वगैरे करून आलो आहे. तर आता ना मला गोव्याला जायचं आहे, मी तुम्हाला बोललेलो. तर आता मस्तपैकी निघतो, थोड्या वेळात गोव्याला जाऊया. आता मी तयारी वगैरे केली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. चला. तर आता आपण पोचलो आता हुंबरटमध्ये. आणि हे बघा, इथून आता आपल्याला घ्यायचं आहे राईट. आणि हे बघा, इथून आता आपण हायवेला कंटिन्यू करूया. हा आहे मुंबई गोवा हायवे. आणि वातावरण बघा मस्त झालं आहे. आणि आता आलो आहे मी कणकवलीमध्ये, कारण आता प्रतीक येतो आहे आणि तो आहे कॉलेजमध्ये. त्याचं लेक्चर होतं, त्यामुळे तो गेला होता. तर आता त्याला फोन तर केला आहे मी, तर तो बोलायला कॉलेजलाच ये न्यायला. तर आता जातो लगेच कॉलेजला जातो जरा. तर आता आलो आहे आपण त्याच्या कॉलेजला. तर बघा, यांचं असं कॉलेज असं वरती आहे. मस्त असं वाटतं जंगलात वगैरे आल्यासारखं. ही बघा कशी वाट आहे वर जायला, असं उंचावर आहे. ते बघा, ते दिसतंय ना, ते कॉलेज आहे. आणि आजूबाजूला बघू शकता तुम्ही किती हिरवळ आहे, मस्त वाटते ते. खूप मोठं कॉलेज आहे हे बघा. आणि हा इथनं असा एंट्रन्स आहे. तर हा बघा, बाहेर तर काय दिसत नाही प्रतीक, अजून आला तर नाही. तर आता बघूया, वाट बघायला लागेल. फोन करतो एकदा त्याला. तर बघूया, इथे पुढे पार्किंग आहे, तिथे लावूया गाडी. तर आता मी पार्किंगमध्ये गाडी तर लावली आहे, त्याला फोनही केला आहे, तो येतो बोलला आहे, तर बघू. आणि हे बघा, हे आहे ना, हे कॉलेजचं कॅम्पस आहे. ते इकडे पाठी बघा कसं वातावरण झालं आहे मस्त. आणि हे बघा, हे पूर्ण कॉलेज खूप मोठं आहे, मागे पण अजून भरपूर आहे. आणि इकडे कॅन्टीन आहे. हे बघा, हे डोंगर बघा कसे मस्त दिसतात.
आणि बघा आता याला घेतलं प्रतीकला आणि आता आम्ही आता निघालो आहे, तर लगेच जाऊया. उशीर पण खूप झाला आहे. तिथून आपलं आम्हाला जायचं आता देवळात. तर आता आपल्याला आधी जायचं आहे देवळात. आता पिळणकरीन देवी म्हणून आहे, तिथे आधी आपण जाऊया, तिथे देवीच्या पाया वगैरे पडूया आणि तिथून मग बड्डे जिथे आहे तिथे जाऊया. तर आता आपण पोचलो आहे टोल नाक्यावर. तर हा आहे ओसरगावमधला टोल नाका, जो की अजून सुरू नाही झाला आहे. पण इथे पोलीस वगैरे असतात, ट्रॅफिक पोलीसवाले. आणि हे बघा इथे असे ट्रक्स वगैरे थांबलेले असतात. इथे हॉटेल्स आहेत ना, त्यामुळे इथे असतात ट्रक वगैरे थांबलेले. आणि समोरचं वातावरण बघा किती मस्त झालं आहे, डोंगर वगैरे बघा कसे दिसतात. आणि आता आपण पोचलो आहे बघा ब्रिजवरचा व्ह्यू ना एक नंबर असतो, मस्त वाटतं एकदम. बघा एकदम असं प्लेन रोड आणि समोर असं वाटतं की आता आपण डोंगरातच जातो आहे. हे बघा आता बघा सरळ बघा स्ट्रेट एकदम असं ना दोन डोंगरांच्या असं मधी गेल्यासारखं वाटतंय तिकडे. असं वाटतंय समोर जाऊन आता डोंगरातच जाणार आहे आपण. मस्त वाटतं एकदम. बघा समोर ढग पण बघा किती मस्त झाले आहेत. आणि आता आपण पोचलोय कुडाळमध्ये. तर मी कुडाळच्या बाजारात आत गाडी घातली आहे, कारण पप्पांचं थोडं एक काम होतं, ते करून जाऊया आता आता. त्यामुळे आता बाजारात तर गाडी घातली आहे. आणि हे बघा अशा ना ट्रॅफिक वगैरे होतं इथे मधीच, रस्ता जरा लहान आहे ना त्यामुळे आता इथनंच व्यवस्थित काढावी लागते जरा गाडी, कारण हा आतमध्ये असा जरा प्रॉब्लेमच होतो. सगळ्या बाजारपेठ अशा लहान लहान आहेत ना, त्यामुळे जरा प्रॉब्लेम, त्यामुळे बघून जावं लागतं. ते बघा ही आहे बाजारपेठ. बघा इथे ना दुपारच्या वेळीसुद्धा बघा तशा गाड्या आहेत थोड्याफार, पण ठीक आहे, एवढं पण काय ट्रॅफिक नाही आहे, सुट्टी आहे गाडी इझिली. आता इथे बघायला नको, भरपूर ट्रॅफिक होतं. आणि वातावरण सुद्धा पावसाचं झालं आहे, त्यामुळे कधी आता पाऊस लागेलच. आणि बघा हे बस स्टँड, हे बघा हे बस स्टँड आहे. आणि इथेच ना भरपूर ट्रॅफिक होतं आधी, कारण ST वगैरे बाहेर पडली की लगेच ट्रॅफिक. हे बघा हे आता ST थांबत थांबत जाणार ना, मग हिच्या मागणं गेलं की मग आपल्याला पण थांबत थांबत जायला लागतं, त्यामुळे ट्रॅफिक भरपूर होतं इथे. तर आता लवकर बाहेर पडूया. तर आता आपण लागलो आहे परत हायवेला. बाप्पांचं काम तर झालं आहे. आणि हे बघा आता बारीक बारीक पाऊस सुद्धा सुरू झाला आहे. त्यामुळे आता जाऊया पटपट आणि बघूया. गोव्यात बहुतेक पाऊस आहे.
आणि आता आपण गोव्यात एंटर होतो आहे. आता पुढे एक बॉर्डर येईल, तिथून मग गोवा सुरू होईल. तर आपल्याला आता दोडामार्ग मार्गे जायचं आहे, कारण आता देवीला जायचं आहे ना आपल्याला, त्यामुळे. आणि समोर बघू शकता तुम्ही काय मस्त वातावरण झालं आहे. आणि इथे गोव्याचा रोड एक नंबर आहे बघा, एकदम असं स्ट्रेट प्लेन आणि खड्डे वगैरे काही नसतात, त्यामुळे मस्त वाटतं. आणि हा बघा रोड हल्लीच झाला नवीन आणि एक नंबर आहे बघा. आधीचा पण रोड मस्त होता आणि आताचा पण बघा मस्त केलं मी, त्यामुळे इथे भीती वाटत नाही एकदम. आणि बघा मोठा रोड आहे एकदम आणि वन वे आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, समोरून तर काय कोण येणार नाही. आणि हे बघा आता हे दोडामार्गमध्ये पोचलो आहे आपण. आणि हे बघा हे आतले रोड आहेत आणि बाजूला बघू शकता तुम्ही एकदम असं जंगल आहे दोडामार्गमध्ये ना, इथे हत्ती वगैरे खूप येत असतात. त्यामुळे हे बघा हे जंगलच असल्यावर काय पूर्ण घरं लोकांची असली तरी सुद्धा पूर्ण जंगलच आहे. आणि हे बघा एक कसलं तरी मंदिर आलं आहे, बहुतेक हे देवीचं मंदिर आहे कुठच्या तरी, नाव तर काय माहीत नाही मला, पण वाटेत दिसलं. आणि हे बघा केवढी उंच पाण्याची टाकी आहे. आणि हे बघा झाडं बघा, हे सगळी ना ह्याची सुपारीची झाडं आहेत. आणि वातावरण बघू शकता तुम्ही, खूप पाऊस भरला आहे, त्यामुळे थोडं पाऊस लागणार आहे वाटतं, तर त्याआधी पोचूया. आणि डोंगर वगैरे बघा तुम्ही कसले दिसत आहेत. हे बघा ढग बघा किती भरले आहेत ते, काळे काळे झाले आहेत. आणि खाली बघा किती हिरवळ आहे, पूर्ण जंगलच आहे सगळं, त्यामुळे मस्त वाटतंय. आणि वारा सुद्धा एकदम थंडगार सुटला आहे. ही बघा नदी लागली आहे कुठची तरी, नाव तर मला नाही माहिती. आणि आता गोव्यात आलो आणि पेट्रोल नाही भरलं असं होणारच नाही, कारण आपल्याकडे गोव्यात पेट्रोल स्वस्त आहे. हे मी आधी पेट्रोल भरलं आणि निघालो आता लवकरात लवकर आता देवळाकडे जाऊया, कारण हे बघा पाऊस पडला इथे, तर आपल्याला तर काय एवढा भेटला नाही, थोडाच होता पण इथे पडून गेला आहे. तर आता आपण पोचलो आहे आणि इथे थोडं ट्राफिक असतं गोव्यात म्हटल्यावर आधी रूल्स सगळे पाळायला पाहिजे व्यवस्थित, आता लगेच पोलीस पकडणार. त्यामुळे बघा आता आलो आहे आतल्या रोडला असा. हे बघा हे पण कुठचं तरी मंदिर लागलं आहे वाटेत. आणि इथून आता पुढे गेल्यानंतर ना आपल्याला वर जायचं आहे. हा बघा हा चढाव असा ना पूर्ण काढला की आपण डायरेक्ट जाणार देवळाकडे. हा जरा चढाव जरा मोठा आहे, तर आपण जाऊया. तर हे बघा कुठचं तरी मस्त मंदिर आहे, छोटंसंच आहे, एकदम असं रोडवरच होतं. आणि हे बघा आता पुढे आलो ना की आता हे आपलं देऊळ लागेल, तिथे आपल्याला जायचं आहे. पिळणकरीन देवी असं नाव आहे तिचं. तर लगेच पोहोचूया. हे बघा हे जे दिसतंय ना ते देऊळ आहे. आता जाऊया लगेच. पुढे आहे पार्किंग. बघा गाडी तर आता लावली आहे इथे. आणि हे बघा इथनं बघा हे देऊळ आहे, मोठं देऊळ आहे एकदम. तर आता लगेच जाऊया वरती, सामान जरा त्यांचं काढू दे. आणि हे बघा किती बुळबुळीत झालं आहे सगळं, पाऊस भरपूरच पडला आहे. हे बघा सावकाश जायला पाहिजे एकदम. आता पाय वगैरे सरकला ना तर दात पडतील इथेच, त्यामुळे सावकाश जाऊया. लाईटिंग वगैरे केली आहे बघा देवळाला. आता नवरात्र चालू आहेत ना त्यामुळे. नाही बघा इथे पण असे दोन छोटे छोटे देवळं आहेत. आणि बघा पूर्ण देवळाला लाईटिंग केली आहे. आणि पाऊस बघा, पाऊस तर पाटच सोडत नाही, नुसता बारीक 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 सुरूच होता. इथे पण बघा, इथे पण आलो आहे, इथे पण पाऊस आहे. तर आता आलो आहे आतमध्ये देवळात. तर आता भटजींना तर फोन तर केला आहे, ते बोलले येतो लगेच. हे बघा दरवाजाला लॉक आहे, तर आता ते येतील. आणि ही बघा ही आहे देवी, दाखवतो आतमध्ये गेल्यावर व्यवस्थित. आणि हे आहे पूर्ण देऊळ. आणि आता ते भटजी तर आले आहेत आणि आता लगेच पूजा वगैरे करून घेतो. आणि ही बघा, ही बघा ही देवी आहे, काय मस्त वाटतंय बघा रूप देवीचं. आणि मम्मी आता इथे ओटी वगैरे भरते आहे. आणि तुम्ही दर्शन घ्या देवाचं, बघा मस्त वाटतं की नाही, एकदम असं प्रसन्न वाटतंय देवळात आल्यावर, एक नंबर. आणि लास्ट मंथलाच आम्ही इथे आलो होतो देवळात. आणि आता परत येणं झालं त्यामुळे म्हटलं जाऊया परत. आणि आता नवरात्र सुरूच आहे. आणि हे बघा इथे ना बाहेर आल्यानंतर ना अशी फुलं दिसली बघा, मस्त फुलं आहेत एकदम पिंक कलरमध्ये. आणि आता देवळातनं आपण बाहेर पडलो आहे आणि आता जाऊया जिथे आपल्या बड्डेला जायचं आहे तिथे. इथनं जवळच आहे, एक 5-10 मिनटाच्या अंतरावर आहे. आणि समोर बघा काय मस्त पाऊस भरला आहे आणि डोंगर बघा एकदम असे दिसतात, पूर्ण धुकं पडलं आहे. एक नंबर व्ह्यू आहे बघा. आणि हे बघा आता आपण उंचावर आहे आणि ते असं खालती आहे.
त्यामुळे इथे बघा भारी वाटतं. आणि ते बघा समोर, बघा समोर ना इथे हे आहे, हा समुद्र आहे बघा, उंचावरनं दिसतो एकदम. आणि आता आपण खालती खालती चाललो आहे. समोर बघा मस्त वाटतं एकदम, एक नंबर. आणि आता आपण पोचलो आहे टिचोलीमध्ये. आणि हे बघा इथे समोर ना चर्च आहे एक, मस्त आहे बघा चर्च पण. आणि आता आपण पोचलो आहे तिथे, आपल्याला जायचं आहे. ते बघा डेकोरेशन तर आता करून झालं आहे इथे. ना मस्तपैकी जरा फिरायला बाहेर पडलो आहे आणि जरा बघतो चॉकलेट मिळतात काय, कॅडबरी बघतो, बड्डे आहे ना तर तिला देऊया. हा कॅडबरी शोधल्या पण काय कुठे भेटल्या ना. आता बघतो 1 किलोमीटर लांब आहे बोलतात आणि पाऊस पण सुरू झाला आहे. बघू तरी भेटते काय बघूया, जातो आता तिकडे. असलं मस्त वाटतंय देऊळ, पूर्ण लाइटिंग वगैरे केली आहे, बघू शकता काय मस्त वाटतंय एकदम. आणि डोंगरावर आहे देऊळ, एकदम भारी वाटतंय बघा. काय मस्त बघा एकदम असं पूर्ण माळरान आहे, एक नंबर वाटतंय बघा. आणि हे इकडे असं देऊळ आहे. फायनली आम्हाला कॅडबरी तर मिळाली. आणि हे बघा खायला आम्ही चिप्स पण घेतले आहेत. आता जातो. तर आता आम्ही घरी तर पोचलो आहे आणि सगळी लोकं वगैरे आली आहेत. आणि आता चला केक कापूया.
चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनं, चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनं, वदनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव, सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव, जयतु मङ्गलं जन्मदिनं, जयतु मङ्गलं जन्मदिनं, विजयी भव सर्वत्र, विजयी भव सर्वत्र.
तर आता बड्डे तर करून झाला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. मस्त जेवण वगैरे केलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर आम्हाला आता खूप उशीर झाला आहे निघायला, आम्ही आता पटपट जाऊया. आणि आता आपल्याला खूप प्रवास करायचा आहे. आणि रात्रीचा बघा एकदम असा पाऊस खूपच म्हणजे मिळाला वाटेत. आणि इथे पण बघा खूप पडला आहे पाऊस. आणि हे बघा ब्रिजवरच्या लाईट बघा कशा मस्त वाटत आहेत, भारी वाटतं बघा, असं वाटतं मुंबईमध्ये वगैरे असल्यासारखं, एक नंबर वाटतं बघा.
तर आता आपण पोचलो आहे फोंडामध्ये आणि हे बघा, इथे आता दांडिया चालू आहेत. पावसातच खेळतात बघा लोक कशी. फायनली घरी येऊन तर पोचलो आहे. खूप पाऊस मिळाला वाटेत, त्यामुळे जरा खूप उशीर झाला यायला. तर आता ना मस्तपैकी जरा एडिटिंग करतो आणि झोपतो, दमायला पण खूप झाला आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.